सहा गोष्टी विचारात घेतलेल्या आहेत आणि त्या अनुषंगाने विमानतळाची आवश्यकता ही तयार केलेली आहे आणि त्या अनुषंगाने राज्य शासनाने असे निर्देश दिलेले आहेत. या विमानतळासाठी जी जागा प्रस्तावित केली आहे आणि अकराच्या लोकसंख्येनुसार बीड जिल्ह्याची लोकसंख्या पंचवीस लाख चौऱ्याऐंशी हजार इतकी आहे. त्याशिवाय जामखेड शहराची लोकसंख्या अठ्ठेचाळीस हजार आहे. साधारणतः पुणे, मुंबई, नागपूर आणि हैदराबादला जी प्रवाशांची वाहतूक होते, राज्य परिवहन महामंडळाच्या पुण्याला सत्तावन्न बस जातात, खाजगी वाहन खाजगी बस तेवीस, एकूण वाहन
हा.
राज्य परिवहन महामंडळाच्या आणि खाजगी या जातात पुण्याला. तशाच या
नाही नाही कलेक्टर, ते आपल्याला ते किती वर्ष जातात त्याच्यात वेळ घालू नका, मुद्द्याचा फक्त बोला.
sir next slide sir,
मला तिथनं जागा पाहिजे. मी तुम्हाला धावपट्टी मला तीन किलोमीटरची पाहिजे.
yes घे नेक्स्ट स्लाइड, घे नेक्स्ट स्लाइड.
हा
तरी महत्व दिलं होतं. नेक्स्ट सर घे नेक्स्ट स्लाइड सर.
हा ठीक आहे, महत्व राहू दे.
या अनुषंगाने आपण दिलेल्या निर्देशानुषंगात राष्ट्रीय महामार्ग क्रमांक दोनशे अकरा आहे सोलापूर धुळे वडोदरा, त्या राष्ट्रीय महामार्गावर बीड शहराच्या मध्यभागापासून म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून दहा किलोमीटर अंतरावर एक रस्ता फुटतो. त्या रस्त्यापासून कमीत कमी तीन किलोमीटरची धावपट्टी असावी.
ही जागा शोधली, ही बॅरन लँड आहे.
नाही सर, या सर नेक्स्ट स्लाइड घ्या.
चला पुढे.
हे एरियल डिस्टन्सेस काढले होते.
आता काय?
नेक्स्ट स्लाइड घ्या
नाही, ते राहू दे, ते आता काही नको.
सर. आपण आपण.